जालना शहरातील घरफोडीतील सराईत आरोपी जेरबंद करून शून्य तीन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण केले हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरात दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास अंबड चौफुली भागातील योगेशनगर येथे एका बंद घराचे लॉक तोडून अज्ञात आरोपीने कपाटातील सोन्या चांदीचे व रोख रक्कम चोरी केली होते. त्या प्रकरणी पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुरुन तीनशे त्र्याहत्तर छेद दोन हजार चोवीस कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्ह्यातील आरोपी शोध घेण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बसंत साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्यानुषंगाने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नमूद गुन्ह्यातील आरोपी गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक या गुन्हेगाराचा शोध घेत असताना तो गांधीनगर येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरी केलेले शून्य तीन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण काढून दिले. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सपोनी श्री योगेश उबाळे, सपोनी श्री शांतीलाल चव्हाण, पोपनी श्री राजेंद्र वाघ सोबत पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, सुधीर वाघमारे, संदीप चिंचोले, धीरज भोसले, योगेश सहाने, कैलास चेके, सौरभ मुळे सर्व स्थागुशा जालना यांनी केली आहे.